अबे कोण आहे रे?
अबे काय लावले रे?
अबे किती झोपतो बे तू?
चांगलं स्वप्न पाय.
घे, फ्रेंडशिप डेचं गिफ्ट आहे ना भाई. हॅपी friendshipday मेरी जान.
तूच मा भाऊ काय होय?
आई तो खोलू.
या कामाची वस्तू आहे ना भावा, एक नंबर गिफ्ट आहे भावा. तूच मा भाऊ, I love you यार.
अरे I love you to मेरी जान.
काय?
माझं गिफ्ट? अरे दे ना, काय विचार करायला?
आणलं ना मी पण गिफ्ट.
कुठं आहे?
ते
अबे तुला लक्ष तरी होतं का?
माहित आहे मला, माहित आहे.
काय माहित आहे?
माहित.
काय माहित आहे?
गिफ्ट आणलंय मी तुझ्यासाठी. तुझ्यासाठी मी ते एक कविता लिहिली, कविता रात्रभर जागून, माहित आहे का?
अरे वा, मन बरं.
मग तुला काय असं तसं समजलं काय मला?
मन मन मन, जाऊ दे, मन ना एकदा.
म्हणतो ना.
मन पण लवकर लवकर ऐकू, मला रावले जाईन भाई.
हा हा, ऐक. चेरीकडून माझ्या दाढीवाल्या गुलकंदाकरिता. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही. कशी वाटली?
भाई पिक्चर पाहिला मी ती भावा.
हा, मीच लिहिली ती, चोरी गेली होती.
तू जन्मला बी नव्हता, राहू दे.
म्हणजे मी रात्रभर जागून लिहिली म्हणलं.
काय लिहिली?
हे काय करायला?
थांब ना बे. बापू, स्टेटस बी ठेवलं नाही त्या फ्रेंडशिप डेचं. लोकांचे बर्थडेचे स्टेटस ठेवायला आहे तुला वेळ, आणि माझं स्टेटस नाही ठेवलं फ्रेंडशिप डेचं. माझं स्टेटस पाहिजे.
अबे
सकाळपासून संध्याकाळ होईल तरी स्टेटस संपणार नाही.
अबे friendshipday कुठं स्टेटसवर असते का बे? मनातून पाहिजे. मग काही स्टेटस हे.
मनातून पाहिजे. आलं संपलं. एक तर स्टेटस ठेवलं नाही, कविता बी म्हणली नाही तुया. तू लिहिलीच नाही कविता. तू तुम्हाला खरं सांग, तू विसरला होता.
अरे तसं नाही आहे.
काही तसं दिसत नाही, तू विसरला होता. आपली dosti तुटली आजपासून.
अबे जाय ना रे.
अबे तू मला तोंड बी दाखवू नको.
अबे त्यापेक्षा चांगला gulkand पाहतो मोठ्या गुलाबाचा.
नाही ना बे सडलेली cherry. जाय, तुझ्यापेक्षा चांगली बोंबील पाहिजे मी.
जाय ना ढिमते. जाय.
जाय नाही बे, जाय. त्यापेक्षा चांगला डेंपा शोधतो मी. काय तर म्हणे cherry आणि म्हणे gulkand. कायची friendshipday, status ठेवले नाही, हे केलं नाही, हे आणलं तर काय हे ट्रायपॉड असं कामीच आहे म्हणा. चहा घेऊन नाही आले आणि काय नाही आले. आणि नाव म्हणे gulkand. पाहिलं तर चवीला खारट डक आणि नाव म्हणे gulkand.
काय नाही friendshipday काय लक्षात नव्हता, काय नाही. आणि म्हणते फ्रेंड्स ऑफ बेस्ट फ्रेंड आणि नाव आहे काय cherry. नुसत्या थुकलेल्या बिया आहेत त्या बोराच्या. मलाच गाडी चालवला होते नेहमी नेहमी नेहमी. मला काय ड्रायव्हर्स मधलं का? अरे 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 अरे, लागलं बिगलं का?
नाही नाही नाही.
खरंच ना?
नाही नाही, ते सॉरी हो, चुकून लागलं तुम्हाला.
कुठं चालला होता?
ते तिकडे कॉलेजला जात होतो.
अच्छा, मला वाटलं की गाडीतच चालला काय माया.
नाही हो, नाही हो.
बरं बरं, घे उचल गाडी, चल.
Sorry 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 sorry.
हे बोंबील बरं दिसायलं.
Sorry sorry.
याला बनू काय की मित्र.
सॉरी बा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे. काय काय मित्र आहे का तुला?
नाही बा.
चल आपण मित्र बनू मग. हा, मी गाडी चालवतो, तू बस माग.
नाही, तुम्ही बसा मागे, मी चालवतो गाडी, तुम्ही बसा मागे.
वा.
बाप भेटला ड्रायव्हर आपल्याला, चला.
हे लय डेंजर दिसायला. हे काका मामाच्या वयाचे दिसायले. हे काहीच कामी नाही. उससे भी बुरा लिंगेसन. याला ढेंपा. दादा हो, काय म्हणता? काय नाव म्हणलं तुमचं? हा? अच्छा, ऊ नाव आहे. चांगला आहे, काळ्या गुलाबाचा gulkand.
कोणी येणार आहे काय? नाही? मित्र कित्र नाही? मला वाटलं आज friendshipday आहे तर कोणी येणार असेल बा.
म्हणजे मानत नसतो आपण.
काय म्हणले? काय मला?
म्हणजे बिनशी मानत नसतो आपण.
अच्छा, फ्रेंडशिप. अरे वा वा वा, आदमी वा. चहा घ्या घेत.
काय केसर खाल्ला केसर.
केसर खाल्लं केसर. आ? आ?
काय करायला?
अभ्यास करू लागलो.
फोन काऊन बंद आहे तू?
ते अभ्यास करत होतो म्हणून मोबाईल बंद करून ठेवला होता.
अबे 1760 फोन लावले तुला म्या.
सॉरी बा, ते मोबाईल जरा हे झालं, सायलेंट झालं अभ्यास करताना.
बस चाल ना मग.
कुठं?
चहा पिऊ आपण. एक नंबर चहा आहे.
नाही नाही, चहा नाही पित असतो मी, फक्त अभ्यास करत असतो.
चालतं.
नाही नाही नाही, चहा नाही पित, अभ्यास करत असतो.
एकदा पिऊन तर पाय, डबल डबल मागशील.
नाही, अभ्यासच करत असतो, चहा नाही पित असतो.
अरे बापरे, अवघड जागेचं दुकान आहे बा हे. आपल्या काही कामच नाही दिसायले.
अरे सुरेश, कसा आहे? शर्ट मस्त घेतला. काहून जास्त बोलत नसतं का तू?
माझ्या माव्यापेक्षा जर शब्द महाग असेल तरच मी बोलतो.
gulkand सडलेला दिसायला मला. बरं, मी काय म्हणत होतो, तुला माहित आहे का हे जे झाडाचा एरिया आहे तिथं पाणी जास्त काऊन पडते?
खाऊ.
कारण तिथं जे आहे ना त्या झाडामध्ये लोचिंगम असते म्हणे, ते पाण्याला असं ओढते म्हणे. कालच नागरिकशास्त्राचा पुस्तक मध्ये वाचलं.
कोणी मेलं राहिलं, पाणी पडलं नाही पडलं तरी मला काही घेणं देणं नाही. माझ्या मावापेक्षा जास्त महागाचे शब्द असेल तरच मला सांग, नाही तर घरी जा.
बापू रे, याच्या गुलकंदाला मुंग्या लागल्या वाटते. हे डेंपा काहीच कामी नाही, ते पहिला डेंपा कामीचा होता वाटते आपल्या. हा येतो काळगेंडा.
आला माग माग आला.
जाय ना बे, मी काय लावू तुझ्या माग, तू चाला म्या माग.
लई मित्र पाहायला होता ना, भेटला का बोंबील?
तू बी तर पाहू लागला का डेंपा, माझ्या डोळ्यावर ऐकू आलत ना.
माया बी कानाला दिसलं म्हणलं मग.
जाय ना बे.
ए, खरं सांग, तुला भेटला नव्हता का?
भेटलं ते एक जण, त्याला म्हणायचो मी चहा पी, ते म्हणते मी अभ्यास करतो. चहा पित नसतो, अभ्यास करत असतो. त्यात काही बातच नव्हती. त्याला म्हणलं म्या चहा पाजणारा पंतप्रधान झाला, तू कमीत कमी पाच तर होशील. पण ते काय म्हणायचं, मी चहा पित नसतो, अभ्यासच करत असतो. चहा पित नसतो, अभ्यास करत असतो. लय बोगस होतं ते. ते अवघड जागेत दुखणं होतं ते. काय सांगू तुला आता. बरं माझ जाऊ दे, तुला सांग तुला काय झालं?
आपण गेलो नव्हतो कोणाजवळ. ते एक होता एक काळा gulkand, आला होता माझ्याकडे. आपण काय त्याला बोललो बिललो नाही.
हो.
त्याच्यात हे काय माव्यापेक्षा महाग शब्द नाही म्हणे.
ओ अरे बापू,
हा, ते काय आपल्याला पटलं नाही. आपण त्याला डायरेक्ट हाकललं तिथून, चाललिंग म्हणलं.
आहे ना बे,
हवे हो हवे, आपण काय साधं सुद्धा नाही. cherry माहित आहे नाव?
आहे ना बे सडलेली. बरं ते खरं सांग, तू विसरला होता की नाही आपली friendshipday आहे म्हणून तू विसरला होता?
मी काहीच विसरत नव्हतो,
तू विसरला होता.
मी विसरत नव्हतो. मला अरे पिशा, मला मन पाहायचं होतं,
अबे मन मग तू गिफ्ट काऊन नाही दिलं मग तवा?
सगळं मला माहित होतं.
तू विसरला होता.
ए खामोश चपडगंजू, डोळे बंद कर.
ते लवकर दे.
ढांटाडाडा.
ए ढंगंग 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 ढंगंग. थांब पाहू दे काय आणलं.
पाय पाय लवकर पाय, चल.
ते एवढं पॅक करतेत का बे कुठं पक्क?
ते दुकानवाल्याने केलं.
अरे बाप,
कसं आहे?
Same same.
अरे मला माहित होतं, मी तुला ओळखतो लहानपणापासून. मला माहित होतं तुला ट्रायपॉडच आवडते म्हणून तेच दिला.
आओ अरे बाप,
दुसरा दिला. <laughs> नाही दुसरा आपलं ते कामी येते नंतर, पहिले हे वापरू आपण,
लाईट बी दिसायला बा, मस्त आहे.
आहे की नाही?
तुच मामा
मग चल
कुठं चाल,
चहा पिऊन.
विसरला होता पण तू.
नाही
अरे काय सुरेश, कुठे?
काय म्हणतो रमेश? बस इथंच चाल ना,
चाल चहा प्यायला जाऊ. अरे गुळवळा जरा मावा खातो तर आता तोंडात. चाल बस.
चल.
या बदलत्या काळाने मैत्रीची व्याख्याच बदलून टाकली. स्वार्थाच्या मळक्या चादरीखाली मैत्रीची शुद्धता झाकली. जो माझ्या कामी मी त्याच्या कामी, या स्वार्थी वृत्तीने जाणे कित्येक लोकांची वर्षानुवर्षाची मैत्री तोडून टाकली.